लोक काही बी टीका करतात. हिंदू गर्जना.
दरेकर व्हेरिफिकेशन करून गेला, जन्मतारीख बरोबर आहे.
चालेल चालेल.
स्टेजच्या मागे आहे ना ब्रिझा गाडी आहे 3233 नंबरची आणि सेल्टॉस, या दोन व्हाईट कलरच्या गाड्या आहेत, कार काढून घ्यायच्यात स्टेजच्या मागच्या बाजूला.
रितेश दरेकर, राहुल कुंभारकर, प्रणय तेंगले दमण यांचा रेकॉर्ड बरोबर आहे, आपण खेळू शकता. धन्यवाद. कुस्ती करा पैलवान, ताकदीचा अंदाज लगेच येतो. आक्रमकता आणि अटॅक पाहिजे.
हॅलो.
वेळेनं आणि नियमानं कुस्ती बांधलेली आहे. 3-3 मिनिटाचे दोनच राऊंड.
सेल्टॉस आणि ब्रिझा गाडी दोन्ही मालकांना दोन दोन वेळा फोन केलेले आहेत. आता गाडी उचलून घेऊन जाणार मग.
सांगते सांगते आता सांगितलं त्यांना, जाऊ दे आपण पोलिसांना सहकार्य करा. त्यांना सूचना दिली आपली गाडी सुरक्षित ठिकाणी पार्किंग करा, विनंती आहे. विजूभाऊ गायकवाड वारंवार सांगतायत.
संपलेल्या कुस्तीमध्ये सुमित इंदापूर विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये कृष्णकांत जाधवर विजयी.
हॅलो.
पुढील
ब्रिजा गाडी MH 14 3233.
Aditya
Khomne Baramati red, निरंजन शिंदे हवेली ब्लू आखाड्यात चला.
कृपया सहकार्य करायचं. कृपया सहकार्य करा. ब्रिजा गाडी MH 14 3233 स्टेजच्या पाठीमागे पार्क केलेली आहे, कृपया लवकरात लवकर काढून घ्यावी.
Sarthak
महेश खोमने बारामती रेड, निरंजन शिंदे हवेली ब्लू आखाड्यात चला लवकर.
यायचंय.
माती आखाडा 2 वरती 86 किलोच्या 3 कुस्त्यानंतर 53 किलो महिला यांच्या कुस्त्या होतील. 53 किलो महिला दुसरा राऊंड, सर्व कुस्तीगीर तयारीला लागा.
चालू कुस्तीनंतर सार्थक केदार लालपट्टी देतील. अर्णव हिरवरकर ब्ल्यू निळपट्टी, भूषण शिवतारे लालपट्टी, गोरख कांबळे धनुज मरळ निळपट्टी.
सार्थक हेमगिरे माईकशी संपर्क साधायचा. सार्थक हेमगिरे.
53 किलो महिला दीपाली थिटे खेड रेड, आर्या भोसले पुणे जिल्हा ब्लू, दिशा पवार पुणे जिल्हा रेड, आदिती आनंदकर पुणे ब्लू. ठोंबरे पुणे जिल्हा रेड, सिद्धी घिसरे पुणे जिल्हा ब्लू.
सार्थक निमगिरे इंदापूर 61 किलो कुमार विभाग 17 वर्षाखालील माईकशी संपर्क साधायचा आहे.
काय फिरून द्यायला पाहिजे होतं. लय अन्याय केला. हो हो.
ए एकच कोच थांबा.
अर्चन सदगीर वगैरे नाही नाही येणार. आहे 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 53 आहे. थांबा देतो तुम्हाला. मी जपून ठेवतो सगळं कारण 70 किलो.
आदित्य सावंत मावळ पहिला पुकार. 70 किलो कुमार गट. आदित्य सावंत मावळ.
मजा आली असती. वाघ सिंहाची लढत झाली असती.
सार्थक निमगिरे कुठे आहे? सार्थक निमगिरे कुठे रे सार्थक? इंदापूर. सार्थक निमगिरे इंदापूर.
अशी ते लोक सांगत सेकंदात आता लगेच झाला इथं महिना नाही बघा.
Aditya Sawant Maval second call. Ritesh Darekar Haveli लालपट्टी, वैभव तडस हवेली निळीपट्टी.
महान भारत केसरी योगेशजी बोंबाळे साहेब या व्यासपीठावर या. आहे ना, ठीक आहे.
लाल 6, लाल 7 निळा 6 स्कोर्स.
लाल 8 निळा 6. चालू कुस्तीचा गुणफलक. कुस्तीचा गुणफलक आहे 8-8. शेवटचे काही सेकंद बाकी.
रेड कॉर्नर 2 कोच, रेड कॉर्नर सगळे खाली उतरा. रेड कॉर्नर दोघच फक्त खाली उतरा सगळे.
समान गुण, लास्ट पॉइंट विनर.
हॅलो, माती क्रमांकावरती 2 नंबरच्या इथे थांबलेले कुस्तीप्रेमी फक्त एकच कोच तिथे थांबेल,
Vedant Mankar Vijay. Sarthak Kedari चला आतमध्ये. सार्थक केदारी, सार्थक केदारी,
बाकीच्यांनी खाली उतरायचंय स्टेजवरून.
अर्णव हिरवळकर,
अविनाश गावडे इंदापूर रेड,
आखाडा क्रमांक 2 कोचला विनंती आहे, तुमच्या शेजारी थांबलेल्या
अर्णव हिरवळकर.
प्रतीक वरपे पुणे ब्लू आखाड्याच्या जवळ येतील.
कुस्तीप्रेमींना पाठीमागे थांबून घ्यायचंय.
चालू कुस्तीनंतर अविनाश गावडे इंदापूर रेड, प्रतीक वरपे पुणे ब्लू आखाड्याच्या जवळ येऊन थांबा.
वा, तुफानी कुस्ती चालू आहे. अरे वा, बहादर काय पोरं लढतायत पहा. म्हणून ओपन गटात जबरदस्त चुरस पाहायला मिळणार आहे. वा, 5-3 लाल, 5 निळा 3. अखेरचे काही सेकंद. 5-4 लाल, 5 निळा 4. ओ ओ, किती बॅड लक मंडळी पहा. काही सेकंद, काही मिनी सेकंद. खरोखर कौतुक आहे पैलवान सुशांत तांबुलकर खरं कौतुक आहे, पण विजयी झालाय तो श्रीपाद ढेकळे सोलापूरचा. सुशांतनं अतिशय मैदान चांगलं गाजवलं.
चालू कुस्तीनंतर
आपल्या लढतीनं कोल्हापूर सुशांत श्रीपाद ढेकळे विजय.
भूषण शिवतरे लालपट्टी द्यायचे, तनुज मरळ निळपट्टी.
काही सेकंदामुळे पहा ही अशी कुस्ती.
वेदांत चव्हाण लालपट्टी, अथर्व निळपट्टी.
वा. रोहित मोडळे अहिल्यानगर लालपट्टी, अथर्व जरांडे पुणे शहर निळीपट्टी. दोघांना पहिला पुकार. आले का स्कोर शीट? पुढचे तयार राहा.
हॅलो.
कल्पेश खंदारे पुणे शहर लालपट्टी आणि आकाश रानवडे पुणे शहर निळीपट्टी.
पैलवान सचिन आईवळे यांचं सहर्ष स्वागत आहे. हिंद गर्जना प्रतिष्ठान.
लाल 0 निळा 5. सार्थक निमगिरे इंदापूर, माईकशी संपर्क करायचा आहे. सार्थक निमगिरे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक केदारी विजय. बरोबर, सार्थक केदारी का?
ओपन टू फिनिश डेंजरला 2-2 गुणाची कमाई. रोहित मोडळे अहिल्या.
भूषण शिवतरे चला आतमध्ये. भूषण शिवतरे लालपट्टी.
कल्पेश खंदारे
तनुज मरळ
यातमध्ये लालपट्टी.
तनुज मरळ, भूषण शिवतरे.
आकाश रानवडे निळीपट्टी पहिला पुकार. चला या दोन्ही पैलवान, कडक ऊन होतंय त्यामुळं वेळ वाचवा. आखाड्याजवळ येऊन थांबा.
वेदांत चव्हाण लालपट्टी.
सर्व कुस्त्या ओपनच्या होणार आहे.
अथर्व तौर निळपट्टी द्यायचे चालू कुस्तीनंतर.
पूर्ण राऊंड होणार आहे.
राज लालपट्टी.
आकाश रानवडे निळीपट्टी.